आपल्या आपल्या सगळ्या घरामध्ये एसीबीचे अधिकारी हे दाखल झाले काय सांगाल त्याबद्दल सर आपल्या जी मालमत्ता आहे किंवा घर आहेत किंवा आपले भावांची घर आहेत या ठिकाणी एसीबीची टीम जी आहे अचानक सगळ्या ठिकाणी अचानक दाखल झाले काय सांगाल त्याबद्दल सर पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांशी निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेला आहे ज्या दिवशी मला प्रथम अँटी करप्शन ब्युरोची नोटीस आली त्या दिवसापासून आत्तापर्यंत चौशेला मी सामोरं जात आहे त्यांना जी जी माहिती पाहिजे ती ती माहिती मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्यापर्यंत मी पोचवलेला आहे आणि मी परत सांगून आलो होतो की आत्ता तुमच्याकडे आलो हा शेवटचा आलो ह्याच्यापुढे तुमची नोटीस आली निरोप आला तर मी येणार नाही त्याच दिवशी वाटलं होतं की लोकं माझ्यापर्यंत पोचतील माझ्या मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कालपासून मी मंडळी दोन दिवसापासून रत्नागिरीमध्ये आहेत रत्नागिरीच्या एका हॉटेलमध्ये ते उतरलेत तिथून माझ्याकडे आज येणार ह्या सर्व माहिती माझ्यापर्यंत पोचत होती पोचलेली आहे आणि मला माझी मानसिकता होती की वे माझ्या घरापर्यंत पोचणार त्या अपेक्षेप्रमाणे ते आज माझ्या इथं गेले इथल्या मूळ घरी आलेले आहेत जिथं राहतो तिथं आलेले आहेत एक पथक आहे इथं एक पथक आहे नंतर हॉटेलला तिथे माझं छोटंसं तिथं पथक आहे अशी माझ्यामधील चार एक पथकं या ठिकाणी कारवाईसाठी आलेली आहेत मग आज हे पथक जे आलेले भाऊ आपल्याला भविष्यात म्हणजे काही वेळ गुन्हा दाखल होऊ शकतो काय आपल्याला वाटतं हा होऊ शकतो त्यांचा तो त्यांना कसं सत्ता आहे त्यामुळे सत्तेच्या अनुषंगाने आम्हाला त्रास देणं करू शकतात करू शकतील सुद्धा मला नाही माहिती आहे पण मी दोषी होऊ ना शकत नाही कारण मी निर्दोष आहे कारण मी काय आहे हे मला स्वतःला माहिती आहे माझ्या कुटुंबाला माहिती आहे माझ्या लोकांना माहिती आहे माझ्या पक्षाला माहिती आहे त्यामुळे मी कशालाही घाबरत नाही तुम्हाला माहिती आहे की स्थितीला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली तर मी तर काय मी माणूसच आहे तयारी आहे आज आपल्यावर ही कारवाई होते या पाठी तुमचा पक्ष तुमच्या पाठी ठाकरे शंभर टक्के वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक होतो त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा मी आज लाडका आणि निष्ठावंत सैनिक आहे त्यामुळे माझ्या पक्षाचा माझ्यावरती विश्वास ताम ताम तान्ता तान्ता आहे आणि माझा पक्षावरती विश्वास आहे त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या पाठीशी माझी जनता आणि माझा पक्ष निश्चितपणे आहे त्याचा मला निश्चितपणे अभिमान आहे आज ही कारवाई होते ही नमकी तुमच्याच अनुषंगाने होते की तुमच्या कुटुंबातल्या लोकांवरही कारवाई होतात हा आता माझ्या अनुषंगाने माझी पत्नी माझी मुलं नाही म्हटलं तर माझे मोठे भाऊ छोटे भाऊ हा ना सो त्याचा थोडाफार त्रास होऊ शकतो ना होणार ना त्याचा ता, त्रास जर समजा आपल्याला गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली तर त्या कारवाईला सामोरं जायचं शंभर टक्के मी याच्या आधीच सांगितलेलं आहे की मी या कारवाईला काय घाबरत नाही कारण मी कुठचा चूक केलेली नाही आहे मी कुठं दोषी नाही आहे त्यामुळे मी निश्चिंत समजायची माझ्या हिंमत आहे आज रत्नागिरीची सकाळ एका चर्चेच्या विषयाने बनली लांडा राजापते आमदार आणि रत्नागिरीचे भूमिपुत्र राजन साळवी यांच्यावरती एसीपीची धाड पडल्यानंतर रत्नागिरी शहर आणि जिल्ह्यात खळबळ उडाली आज आपण या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी लघुमती वासामध्ये राजन साळवी यांचं घर आहे त्या निवासस्थानाच्या बाहेर आपण आहोत आणि ह्या ठिकाणी आतमध्ये अधिकाऱ्यांकडनं चौकशी सुरू आहे सार्विक सार्वजनिक कार्यकर्ते या ठिकाणी जमा होत आहेत आणि रत्नागिरी शहरमध्ये अत्यंत एक खळबळ्यायक घटनेनंतर शिपुर शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं तणावाचं आणि तितकंच चर्चेचा विषयाचं वातावरण बनलेलं आहे आणि आज आजपर्यंत राजन साळवींची चौकशी होत होती पण आज त्यांच्या तिन्ही निवासस्थानी अक्षरशः एसीबीच्या धाडी पडलेल्या आहेत आणि त्यामुळे नेमकं कशामुळे चाललंय हे सामान्य जनतेला करून चुकत नाही आहे आमदार राजन साळवी यांच्या आज रत्नागिरीतल्या तीन ठिकाणी ेशन ब्युरोच्यासह राजन साळवी त्यांची पत्नी अनुजा साळवी मुलगा शुभम साळवी या तिघांवरती वेंटिकेशन ब्युरोने गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावरती भ्रष्टाचार अधिनियम एकोणशे अठ्ठ्याऐंशी त्यात कलम तेरा एक व दोन प्रमाणे गैर अडचतात राजन साळवी पत्नी आणि मुलगा शुभम साळवी यांच्यावरती अधिकची मालमत्ता अधिकची मालमत्ता साठवल्याप्रमाणे अधिक त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या दृष्टीने आता इथं पोलीस यंत्रणा ह्या ठिकाणी तपास करते आणि संबंधित अधिकारी राजन साळींच्या निवासस्थानी संपूर्ण ह्या एकंदरीत कारभाराची चौकशी करत आहेत त्या ठिकाणी या निवासस्थानामध्ये आपण उभा आहोत त्या ठिकाणी राजीन साळी युवसेनेचे कार्यकर्ते आणि काही प्रतिशील मंडळी या ठिकाणी जमायला लागलेली आहेत आणि ह्या प्रकारामुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे टाईम डिटेल करता जमीन खलते किशोर मोरे राहत